महाराज, साईबाबांवर नाना तऱ्हेचे आरोप करण्यात येतात किंवा अनेक गैरसमज, तर एक साई कथाकार म्हणून आपण काय सांगाल?
साईराम. हा सध्या बाबांच्या जय साईराम.
जय साईराम.
सध्याच्या या युगामध्ये बाबांच्यावर खूप आरोप होत आहेत. पुराण काळात पण संतांवर खूप आरोप झाले आणि आताही मागेही बाबांच्यावर आरोप झाले होते आणि आताही होत आहेत. त्याला मी एकच उत्तर देईल, ज्या द्वारकामेमध्ये ज्या मस्जिदमध्ये बाबांनी निवास केला त्या मस्जिदमध्ये बाबांनी घंटानाद सुरू केला, तुलसी वृंदावन तिथे स्थापित केलं आणि आगळी प्रज्वलित केला. लक्षण आहेत. हा पहिला कार्यक्रम बाबांनी शिर्डीमध्ये केला आणि अनेक भक्तांना अनेक रूपामध्ये या भगवंतांनी दर्शन दिलं. पहिलं दर्शन जे बाबांनी दिलं ते दासगणूला विठ्ठल रूपात दर्शन दिलं. ज्या दासगुरूंचा बाबांच्यावर भरोसा नव्हता, संभ्रमात त्यांची वृत्ती होती की हा साई नेमका कोण आहे, हिंदू का मुसलमान. हा वाद मिटवण्याकरता या भगवंतानी, साई भगवंतानी, मी त्यांना भगवंतच म्हणेल, साई भगवंतानी विठ्ठल या दासगुरूला विठ्ठल रूपात पहिलं दर्शन दिलं. संभ्रम सगळा निघून गेला. दुसरं उदाहरण सांगून जातो. बाबांना भेटायला एक यजुर्वेदी ब्राह्मण मेघा नावाचा, जो नानासाहेबाकडे आचार्य होता आणि तो कट्टर शिवभक्त होता. बाबांना तो मुसलमान फकीर मानायचा. पण जेव्हा तो शिर्डीमध्ये आला आणि बाबांचं दर्शन झालं, बाबांच्या जागी त्याला साक्षात शिवभोला भंडारी प्रकट झाला बाबांच्या मधून, तो त्याने पाहिला आणि तो हा शिवभक्त मेघा नावाचा ब्राह्मण बाबांच्या साईभक्त कायमचा झाला. आणि खास सांगून जातो, बाबांचा जन्म हा हिंदू कुटुंबामध्ये झाला. पाथरी गावामध्ये आज त्यांचं भव्य दिव्य मंदिर थाटामाटात उभं राहिले, ज्याला आपल्या राज्य सरकारनं 100 कोटी रुपये दिले त्या मंदिराचं डेव्हलपमेंट करण्याकरता. म्हणून कुठलाच प्रश्न उडत नाही की बाबा मुसलमान धर्मीय होते. म्हणून सनातन जे बाकी लोक बाबांच्यावर ब्लेम करतात, दोष देतात, त्यांना हे सांगू इच्छितो मी की जरा थोडासा बाबांचा अभ्यास करा, बाबांच्या चरित्राचा अभ्यास करा, मग त्यातून तुम्हाला उमगेल की या भगवंतांनी काय काय लीला केली आणि आज हा भगवंत काय लीला करतोय. आणि असे आहेत की ज्यांना बाबांचा प्रचंड मोठा अनुभव आला आहे, शंकाच नाही आहे. ज्या ज्यावेळी बाबांच्यावर शिर्डीतली गर्दी वाढत गेली, आम्ही तर म्हणू की ज्यांनी ज्यांनी बाबांना दोष लावला त्यांना आम्ही धन्यवाद देतो की त्यांच्यामुळे आणखी साईबाबांची प्रसिद्धी वाढत चालली आणि नेमकं लोकांना बाबांच्याविषयी कुतूहल निर्माण झालं की नेमकं हा साई कोण आहे, कसा आहे, कसा दिसतो, कुठे राहतो, हे पाहण्याकरता लोक नवीन नवीन भक्त शिर्डीत जुळून गेले. म्हणून निंदा ही उक्ती याप्रमाणे जुळून जाते की कुणी किती निंदा करू दे, संतांना निंदा बिलकुल हे नाही, संत निंदा बिलकुल सहन करतात. म्हणून निंदा त्यांनी निंदा करावी आणि आमच्या बाबांची प्रसिद्धी वाढावी हेही मी सांगेन. म्हणून कुटुंबात जन्माला आले आणि त्यांनी हिंदूचाच सगळा जागर केलेला आहे हेही लक्षात घ्या. आपण जर बाबांचा अभ्यास केला, जर या दोष देणाऱ्या लोकांनी बाबांचा जर अभ्यास केला तर बाबांच्या भोवती सगळ्या प्रकारचे भक्त होते, आजही आहेत. कलेक्टर होते, डॉक्टर होते, वकील होते, शिक्षक होते, व्यापारी होते, सामान्य माणसं होते. ही सगळी मंडळी बाबांनी एक फळी जोडली होती. का? की जनमानसामध्ये हिंदू धर्माचा प्रचार झाला पाहिजे. दास राजीनामा देऊन टाकला नोकरीचा आणि साईनाथांच्या हिंदू धर्माचा प्रचार दासगणूंनी पहिल्यांदा केला. आणि मग शिर्डीमध्ये बाबांच्याकडे भक्तांची रीघ सुरू झाली. हे का? जर बाबा मुसलमान धर्मीय असते तर बाबांनी या मंदिरामध्ये घंटी बांधली नसती, तुळशीवृंदावन स्थापन केलं नसतं, अग्नी प्रज्वलित केलं नसता. बाबांनी अनेक ग्रंथ, ज्ञानेश्वरी बाबा वाचायचे, ज्ञानेश्वरी पठण करायचे, अनेक ग्रंथ, रामायण बाबा वाचून घ्यायचे. रामनवमीला तो आमचा रामदासी बाबांच्या पुढे रामायण वाचायचा. जेव्हा बाबाचं देहावसान होत होतं तेव्हा बाबांनी आपल्या ज्ञानेश्वरीचं पठण करायला लागलं होतं. मग जर बाबा मुसलमान धर्मीय असते तर त्यांनी हा प्रकार केलाच नसता. म्हणून अनेकांनी अनेकांनी अनेक संतांना आत्तापर्यंत त्रास झालेला आहे आणि तेव्हा बाबाला त्रास होतो. पण आम्ही साई भक्त श्रद्धा सबुरी आले आहोत. या भक्त जर उठून उभा राहिले आणि गोंधळ जर केला तर हे जे गव्हर्नमेंट आहे याला धक्का लागेल. हा सगळ्यात मोठा उद्देश यामध्ये होता. म्हणून बाबांना दोष देण्याचा उद्देश नव्हताच, मुळात राजकारणाचा उद्देश होता. तो लोकांचा सफल झालेला नाही आणि तो कधीच सफल होणार नाही. कारण माझ्या साईनाथांनी प्रत्येक भक्ताला प्रत्येक रूपात दर्शन दिले. कुणाला विठ्ठलाच्या रूपात दिलं, कुणाला दत्ताच्या रूपात दिलं, कुणाला शंकराच्या रूपात दर्शन दिलं. म्हणून लोक त्याला सबका मालिक एक म्हणतात. तर याचमुळे हा शब्द न शब्द खरा आहे. गेली 20-25 वर्ष झाले की बाबांच्यावर अभ्यास करतोय, बाबांच्यावर कथा करतोय. संपूर्ण भारतभर, भारताबाहेर आमच्या साईकथेचा प्रचार सुरू असतो. तो ह्याच करता की आपण हिंदूंचं संघटन वाढलं पाहिजे आणि या कथेच्या माध्यमातून तरुण पिढी आपल्या हिंदू धर्माकडे पुन्हा वळली पाहिजे, पुन्हा मंदिरात लोक आले पाहिजेत. जर कथा लोकांना पटली नसती किंवा बाबांचा अध्याय किंवा बाबांचं नाव पडलं नसतं तर लोक बाबांच्या मंदिरात आले नसते. आज आपण पाहतो प्रत्येक साई मंदिरामध्ये उत्सव ताटामाटात पार पडतात. शिर्डीमध्ये प्रचंड उत्सव. मग शिर्डीमध्ये बाबांनी रामनवमी सुरू केली, जन्माष्टमी सुरू केली आणि होळीचा सण उत्सव सुरू केला बाबांनी. हे तीन उत्सव त्यांच्याच काळात. दत्त जयंतीचा उत्सव सुरू केला बाबांनी. दत्ताच्या पादुका, स्वामी समर्थांच्या पादुका लिंबाच्या खाली तिथे स्थापन केल्या. धर्मीय असते तर हा प्रकार झालाच नसता. त्यांनी मुसलमान धर्मियाचाच प्रचार केला असता.
ते अवतार कार्य नाहीत असंही म्हटलं जातं.
पुन्हा सांगून जातो, जेव्हा भगवान कृष्णाने आपला अवतार कार्य समापन निघाले होते, निजधामास भगवान कृष्ण चालले होते, तर त्यांनी सांगितलं होतं की यदा यदा हि धर्मस्य, ज्या ज्यावेळी धर्मावर ग्लानी येईल त्या त्यावेळी मी अवतार घेईल साधूच्या रूपानं, संतांच्या रूपानं. आणि ते वचन भगवान कृष्णाने पूर्ण पूर्ण केलं आणि साईच्या रूपानं भगवान कृष्ण अवतरला तो शिर्डीमध्ये. अशा अनेक रूपात आमच्या दिलं बाबांनी कृष्ण रूपात दर्शन दिलं होतं. हे अध्यायामध्ये मी जे दोष बाबांना लावतात त्यांना एकच सांगेल की थोडासा साई चरित्राचा अभ्यास करा. जे बाबाचे ग्रंथ आहेत, जे काही बाबाचे लिखित साहित्य आहे त्याच्यावर अभ्यास करा.
मी पुन्हा अजून एक सांगून जातो की बाबांचं नाव साई हे 500 वर्षापूर्वी ठरलं होतं. तुम्ही म्हणाल मग माऊली याला पुरावा काय, 500 वर्षापूर्वी बाबांचं नाव ठरलं, याला पुरावा काय? तर श्रीपाद श्री वल्लभाचा जो चरित्र ग्रंथ आहे त्यामध्ये हा पुरावा येतो. जेव्हा श्रीपाद श्री वल्लभ चरित्र त्यांचा अवतार समाप्ती करायला चालले होते तेव्हा त्यांनी हनुमानजीला प्रगट व्हायला लावलं, त्यांना आदेश दिला की तुला शिर्डीमध्ये जायचं आहे, तुझं नाव साई असेल. आणि हे 500 वर्षापूर्वीच बाबांचं नाव ठरलं होतं. म्हाळसापती फक्त त्याला कारण ठरले. जर बाबा मुसलमान असते तर म्हाळसापती सोनार बाबांच्या भक्तीमध्ये आले नसते. या माणसाने सगळा विश्व संसार सोडून बाबांची भक्ती केली. याचा अभ्यास व्हायला पाहिजे. आणि जे लोक, मी पुन्हा पुन्हा तेच सांगेल की जे लोक बाबांना दोष देतात त्याचा अभ्यास ह्या लोकांनी करावा, म्हणजे त्यांची बाबांच्यावरची भक्ती वाढेल.